नमस्कार, मी Shrikant kadam. सर्वप्रथम तुमच्या सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आपल्याकडे आत्ताच इलेक्शन झालेले आहेत, ओके, आणि या इलेक्शनचे रिझल्ट 4 जूनला आहेत, बरोबर. तर 4 जूनला इलेक्शनचे रिझल्ट येत असल्यामुळे बऱ्याच लोकांच्या डोक्यात वेगवेगळ्या प्रकारच्या रणनीती चालू आहेत मार्केटबद्दलच्या. त्याचबरोबर वेगवेगळ्या कल्पना चालू आहेत की मार्केट पॉझिटिव्ह जाणार आहे की निगेटिव्ह जाणार आहे. काही लोक कन्फ्युज आहेत, पॉझिटिव्ह जाईल की निगेटिव्ह जाईल. ओके, पॉझिटिव्ह गेलं तर असं करायचं, निगेटिव्ह गेलं तर असं करायचं. काही लोकांच्या डोक्यात अशाही कल्पना आहेत की कॉल पण बाय करायचा, पुट पण बाय करायचा. जर मार्केट वर गेलं तर कॉल प्रॉफिटमध्ये येईल आणि जर मार्केट खाली पडलं तर पुट प्रॉफिटमध्ये येईल. ओके, अशा वेगवेगळ्या कल्पना डोक्यात चाललेल्या आहेत. तर सदर व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे काम केलं पाहिजे, त्या दिवशी कशा प्रकारे स्ट्रॅटजी वापरली पाहिजे याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय. तर चला पाहूया आपण. 4 जूनला इलेक्शनचे रिझल्ट लागतायत, बरोबर. एकूण आपण लक्षात ठेवा की 543 सीट उभे आहेत, लोकसभेच्या 543 सीट उभ्या आहेत. 543 मधून 272 सीट ज्या पार्टीच्या येणार ती पार्टी सरकार स्थापन करणार, बरोबर. आता मार्केट कसं पाहतं इलेक्शनकडे, ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात घ्या. मार्केटला एकच गोष्ट कळते की कोणतीही पार्टी येऊन द्या, ती मेजॉरिटीत आली पाहिजे. ओके, मेजॉरिटीत आली पाहिजे म्हणजे काय की त्या पार्टीच्या 272च्या आसपास सीट येणं गरजेचे आहे. ओके, म्हणजे 272 जरी नाही आल्या, 270 जरी आल्या तरी मार्केट त्याला पॉझिटिव्हच घेतं. ओके, किंवा 250 जरी आल्या तरी मार्केट त्या गोष्टीला पॉझिटिव्हच घेणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तिथे 300 सीट आल्या तर अजून पॉझिटिव्ह मार्केट घेणार. त्याचबरोबर इकॉनॉमिक कंडिशन पण खूप महत्वाची असते, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. जर थोडंसं आपण पाठची हिस्ट्री पाहिली, ओके, 2008ची, 2008ला मार्केटमध्ये खूप मोठा डाऊनफॉल आलेला. ओके, मार्केट मोठ्या प्रमाणावर कोसळलेलं. कोसळल्याच्या नंतर मार्केट थोडं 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 रिकव्हर होत होतं. ज्या वेळेला मार्केट रिकव्हर झालं त्याच वेळेला 2009 मध्ये इलेक्शनचे रिझल्ट आले आणि इलेक्शनच्या रिझल्टमध्ये मोठ्या प्रमाणावरती एकाच पार्टीला मेजॉरिटीमध्ये सीट मिळाल्या. ओके, मेजॉरिटीमध्ये सीट मिळाल्यामुळे मार्केटच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदाच मार्केटला 17% अप्पर circuit लागला. ओके, म्हणजे दोन वेळा circuit लागून 17% मार्केटने रिटर्न दिलेले त्या दिवशी, एका दिवसात. ओके, त्याच्यानंतर मार्केटला कधीही अप्पर circuit लागलेलं नाही, जरी मेजॉरिटीमध्ये गव्हर्नमेंट आलं तरी. ओके, कारण त्यावेळची तशी फायनान्शियल कंडिशन होती, त्याच्यामुळे मार्केटनं खूप पॉझिटिव्हली घेतलं ती गोष्ट. आता बेसिकली काय होतं की ज्यावेळेला मेजॉरिटीमध्ये गव्हर्नमेंट आलं तर मार्केट एक 5-6% रिटर्न देण्याचा प्रयत्न करतं. 5-6% देईलच असं नाही, 5-6% रिटर्न देण्याचा प्रयत्न करतात. जर मेजॉरिटीमध्ये गव्हर्नमेंट नाही आलं तर मार्केट खाली येतं, म्हणजे 5-6% खाली पडण्याचाही प्रयत्न करतो. ओके, आता बऱ्याच लोकांचा असाही प्लॅन आहे की थोडासा स्वस्त कॉल बाय करेन आणि स्वस्त एक पुट बाय करेन. ओके, म्हणजे काय होईल, एक समजा जर मार्केट वरती गेलं तर स्वस्त जो पुट आहे तो झिरो होऊन जाईल, पण तो कॉल मोठ्या प्रमाणावरती वाढेल. ओके, किंवा जर मार्केट खाली मोठ्या प्रमाणावरती पडलं तर त्यांचा असा प्लॅन आहे की कॉल स्वस्त होईल आणि त्या पुटची प्राइस मोठ्या प्रमाणावरती वाढेल. त्या हिशोबाने ती स्ट्रॅटेजी बनवलेली असते. पण अशी जर स्ट्रॅटेजी कोणी बनवलेली असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ऑलरेडी कॉल पुटच्या प्राइस 3-3.5% महाग आहे. ओके, म्हणजे गव्हर्नमेंट आल्याच्या नंतर किंवा एखाद्या पार्टीच्या मेजॉरिटीमध्ये सीट लागल्याच्या नंतर जर मार्केट पॉझिटिव्ह गेलं तर लक्षात ठेवा की ते 3 ते 3.5%च्या वर जाईल मार्केट, त्यावेळेला तुम्हाला फायदा मार्केट देणार आहे, अन्यथा तुमच्या कॉल पुटच्या प्राइस डॅमेज होणार आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचे आहे. जर मेजॉरिटीमध्ये गव्हर्नमेंट नाही आलं तर मार्केट परत खाली एक 4-5% किंवा 6% पण येऊ शकतं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही सेक्टर वाईज मार्केटकडे जर पाहत असाल तर लक्षात ठेवा, जर पाठची हिस्ट्री पाहिली तर इलेक्शनच्या वेळेला ज्यावेळेला रिझल्ट येतात त्यावेळेला सेक्टरमध्ये जास्त बूम येते, ते सेक्टर कोणकोणते आहेत ते लक्षात घ्या. पहिली गोष्ट ऑटो सेक्टर आहे, ओके, त्याच्यानंतर मेटल आहे, त्याच्यानंतर कंझ्युमर आहे आणि त्याच्यानंतर हेल्थ केअर आहे आणि रियालिटी. या सेक्टरमध्ये एक चांगला बूम येतो जर मेजॉरिटीमध्ये गव्हर्नमेंट आलं तर. ओके, तर अजून एक गोष्ट महत्वाची तुम्हाला मी सांगेन, एका दिवसात कोणीही करोडपती बनत नाही. त्या दिवशी मार्केट खूप वॉलेटाईल असणार आहे, अप डाऊन अप डाऊन मोठ्या प्रमाणावरती करेल. तर जर तुमच्याकडे ऑलरेडी तुमच्याकडे पैसे कमी असतील त्या दिवशी शांत राहण्याचा प्रयत्न करा, मार्केटला ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न करा. जर तुमची जी काही सेव्हिंग आहे ती एकाएकी तुम्ही जास्त कमवण्याच्या चक्करमध्ये घालवू शकता, त्याच्यामुळे तिथे शांत राहणं कधीही फायद्याचं राहील असं मला वाटतं. कारण कधी कधी ट्रेड न करणं हा सुद्धा एक फायदा असतो, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेची आहे. ओके, सदर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती मला वाटतं तुम्हाला समजली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.